लाजिरवाणी गोष्ट म्हणावी लागेल. विरोधासाठी विरोध असावा, परंतु गलिच्छ राजकारण हे महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं सुरू आहे का, हाही प्रश्न त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतोय. एखाद्याला किती बदनाम करावं, एखाद्या विशेष समाजाला किती बदनाम करावं या काही मर्यादा असतात, परंतु त्या मर्यादाचं उल्लंघन करून, मर्यादा तोडून देखील हे लोक पुढे सरसावलेले दिसत आहेत. विनाकारण तुम्ही बदनाम करून यामधून काय साध्य करणार आहात, हाही कधी कधी मला प्रश्न पडतो. आमदार त्या समाजाच्या मुळावर तुम्ही उठला, त्या समाजाच्या नेत्या तुम्ही बदनाम करायला लागलात. भविष्यात संत महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, संत महाराज असतील, या संतांनी, संत या सर्व संतांनी आता सध्या या सर्वांनी जातीवाद नष्ट करण्याचा विशेष प्रयत्न केलेला दिसतो. साहित्यामधनं, चरित्रावरून, त्यांच्या व्यक्तिमत्वावर, त्यांनी विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खेडे खेडोपाडी जाऊन कीर्तन केली, केली, त्यामधनं हाच धर्म नष्ट करण्याचा केला. परंतु कोणी राज्य राज्य, त्यामुळे लोकांनी लोकांसाठी लोकांच्या करता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य असं. त्यामुळे लोकांनी लोकांसाठी लोकांच्या करता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य असं जर असेल तर जर असेल या देशामध्ये जर लोकशाही जिवंत असेल, या देशामधली या राज्यामधली जर शासन व्यवस्था संविधानावर आधारित असेल, तर असा जातीवाद फोफावत असताना तुम्ही या जातीवादावर बोलणाऱ्या लोकांना आवर का घालत नाहीत, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. का तुम्ही त्याला खतपाणी घालताय, असाही मला माझा तुम्हाला सवाल आहे. परंतु हे सर्व काही सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येते, कारण ज्यांच्याकडे भरपूर पैसा असतो ते पैसे देऊन अशा वेगवेगळ्या बातम्या चालवतात आणि कोणाला तरी बदनाम करून, हे पहा, सत्य हे सत्य असतं, ते कधी झाकत नाही. काही काळ तुम्ही कितीही प्रयत्न केला, काही काळ ते तुम्ही झाकू शकाल, परंतु शेवटी सत्य हे सत्यच असतं. सत्याला कोणीही झाकू शकत नाही.
हा, मग काय सांगितलं?
प्रकृतीमध्ये खूप ताकद आहे, त्या ताकदीचा तुम्हाला अंत नाही आहे. उगाच मी म्हणून चालून चालणार नाही. काही लोकांना वाटतं की मी करेल सो कायदा, मी म्हणेल तेच खरं, मी ठरवलं तर असं करेल, मी ठरवलं तर असं करेल. आता तुझ्यापुरतं सीमित आहे.
काय म्हणता पाठीचा?
परंतु या संपूर्ण प्रकृतीमध्ये जे काही शक्ती सामावलेली आहे त्यातला थोडासा अंश तुझ्यामध्ये आहे, त्यातला थोडासा अंश, परंतु प्रकृतीच्या शक्तीचा अंत कोणालाही नाही. त्यामुळे उगाचच आपलं रोज उठायचं, मीडियासमोर यायचं, कुठल्या तरी जातीला टार्गेट करायचं, कुठल्या तरी जातीच्या नेत्याला टार्गेट करायचे, हे उद्योग आता महाराष्ट्रामधले बंद झाले पाहिजेत असं मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगावं असं वाटतं.
किती दिवस झाला मग आता काय
खूप दिवस मला या विषयावर बोलायची इच्छा झाली होती, परंतु जोपर्यंत भगवान गडांचे महत्त्व महंत आदरणीय परमपूज्य शास्त्री महाराज बोलत नाहीत तोपर्यंत
अहो, पण त्याला ऑपरेशन करता नाही येत. बेल्ट लावायचा.
आपणही बोलणं उचित होणार नाही किंवा योग्य होणार नाही असं वाटलं.
काही धरून येईन ना उली.
आज खरोखर भगवान गडावरून आमचे पूजनीय महंत शास्त्री महाराज यांनी या ठिकाणी मोलाचा संदेश या संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला दिला. निश्चितपणाने तुम्ही सर्व शासकीय मंडळींनी, म्हणजे जे शासकीय यंत्रणेमध्ये काम करीत आहात आहेत, मंत्रिमंडळामध्ये जे कार्यरत आहेत, जे शासन दरबारी या ठिकाणचे शासन चालवतात, राज्य चालवतात, त्यांनी खरंच या विधानाची दखल घेण्यासारखी आहे.
पण अक्षर आपलं सक्सेस होत नाही हा, ऑपरेशन सक्सेस होत नाही त्याचं. करीतच नाहीत लय डॉक्टर, काही करीत नाही, तर त्याचं नाही सक्सेस झाले, मग काय उपयोग नाही होत.
कारण दखल जर घेतली नाही तर निश्चित भविष्यामध्ये याचा फटका सर्वच पक्षातील नेत्याला निश्चितपणाने बसेल, हेही मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. कारण आम्ही खूप सहन केले आणि मर्यादा संपलेली आहे पहा. कारण कुठे गेलं, शाळेत गेलं तरी छोटाले मुलंसुद्धा जातीवाद या ठिकाणी मुलामध्ये सुद्धा निर्माण झालेला दिसून येतोय.
आणि ते बेल्ट बघायचं ना, बेल्ट लागला तर जमन का म्हणून. बेल्टाचं विचारायचं ना.
म्हणजे शिक्षक या नात्याने त्या शिक्षकाने मुलामध्ये सर्व धर्म सहिष्णुता, सर्व धर्म समभाव
मग बेल्ट जर लागला तर काही मग विचारलं तर ते माणसाचं नाही ना. हा, मग कसं बघायचं?
हे गुण रुजवत असताना या ठिकाणी मोठी अडचण होऊन बसलेली आहे.
मग झटका बसत नाही. मणक्याला.
शाळेमधले मुलंसुद्धा देखील म्हणू लागली छोटे छोटे, तो मराठा आहे, तो वंजारी आहे, तो मारवाडी आहे, तो ब्राह्मण आहे, तो मुस्लिम आहे, तो धनगर आहे, तो महार आहे, तो मांग आहे, तो कुंभार आहे, तो सोनार आहे, तो लोहार आहे.
मग द्यायचंच नाही. ओझं वाढायचं काय?
चाललं काय महाराष्ट्रामध्ये? तो माणूस आहे ना.
माणूस आहे, त्याच्यामध्ये मानवता आहे. माणूस ही एकच जात आणि मानवता हा एकच धर्म.
काय वाय वावरात कसं काय
आणि मग असं असताना देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अशा पद्धतीची व्यवस्था केलेली असताना त्यांनी पूर्ण आयुष्य यासाठीच झिजवलं ना, या ठिकाणचा जातीवाद नष्ट करण्यासाठी. शाहीर अण्णाभाऊ साठे असतील, त्यांनी देखील आपलं उभं आयुष्य यासाठीच खर्च केलं ना, समाजामधली जाती विषमता जी आहे ती नष्ट करण्यासाठी त्यांनी काम केलं.
विचार वेळेस गेले.
राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांनी हेच काम केलं ना.
दाबला बसून बसाय गेले.
तुम्ही त्यांना आदर्श मानता आणि मग तुम्ही त्यांचे अनुयायी आहेत, मग हे उद्योग चालवता का महाराष्ट्रामध्ये तुम्ही?
डबका बिबका बसून
तर हे कुठेतरी थांबवायला हवं. आणि यामधनं सामाजिक सलोखा जो आहे तो बिघडत चालला आहे ना, म्हणून हे जाती जे जाती भेदाभेद जे आहेत, जे जातीवर बोलतील ना भविष्यात, याविषयी शासनाने योग्य वेळी योग्य दखल घेऊन त्यांना या ठिकाणी हे जे काही त्यांच्याद्वारे जे कृत्य चाललं हे वेळी थांबवायला हवं, असंही मी या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री सन्माननीय आदरणीय दादा, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती करेन या माध्यमातून की निश्चितपणाने यापुढे कोणी जर जातीवाद या महाराष्ट्रामध्ये वाढवणार असेल त्याला कठोर कठोर शिक्षा द्यायला हवी.
काय बसायचं. हा मग काय काढायचं. काय करते ती चिऊ? पिऊ काय करते ग?
कारण सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या गुणागोविंदाने आनंदाने या महाराष्ट्रामध्ये राहतात. एकमेकांचा आधार घेतल्याशिवाय जीवन जगता येत नाही.
तुमचं बाळ कुठं गेलं?
एकमेकांचा आधार हा घ्यावाच लागतो. ग्रामीण भागामध्ये तर आम्ही खूप आनंदाने एकोप्याने राहतो.
तुमचं बाळ कुठे आहे?
आमच्या डोक्यात कधी जात येत नाही.
होय ग?
आमच्या गाडीवर जरी जागा मागे शिल्लक असेल तर आम्ही कोणालाही एखाद्याने मदत मागितली तर आम्ही त्याला लिफ्ट देऊन घेऊन जातो.
तुमचं बाळ कुठे न्यायला येऊ का?
आम्ही विचारत नाही तुझी जात कुठली आहे. एखाद्याला शेतीचे काही अवजारं लागले तर आम्ही त्याला विचारत नाही तुझी जात कुठली आहे, आम्ही देतो त्याला.
होय ग?
आणि मग असं असताना मग हा मध्येच कुठून आला? आणि सर्वात या ठिकाणी बीडमध्येच हा मोठ्या प्रमाणावर का? कारण बीडमध्ये वंजारी समाज बहुसंख्य आहे आणि त्या समाजाचे नेते त्याच ठिकाणी स्ट्रॉंग आहेत.
ती आहे घरीच आहे.
म्हणून हे कुठंतरी नेतृत्व खची करायचं, त्यांचं खचीकरण करायचं आणि त्यांचं खचीकरण केलं म्हणजे समाज निश्चितपणाने लयात जाईल, डुबेल, असे काही त्यांना वाटतंय का?
गेलेला शाळेत थोडीशी मोठ्याले.
अशी काही त्यांची मानसिकता आहे का? आणि मग हे खरं वंजारी समाजातील सर्व जनतेने तपासण्याची गरज आहे. आणि भविष्यात आपल्या समाजाला जो कोणी दोष देत असतील, दोषी ठरवत असतील, गालबोट लावत असतील, अशा राजकीय नेत्यांना बिलकुल साथ देऊ नका, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. अजिबात बिलकुल यांना कुठे थारा देऊ नका. यांना यांच्या गावामध्ये सभा होऊ देऊ नका. यांना कुठल्या कार्यक्रमाला निमंत्रित करू नका. यांना यां यांचं कुठल्याही पत्रिकेत नाव टाकू नका. काही सन्मान देऊ नका. आपल्याला जर ते सन्मान देत नसतील तर मग त्यांचं काय करायचं? आपल्याला लोणचं घालायचं का आपल्याला त्यांचं?
सध्या शाळा
अजिबात त्यांना कुठल्याही पद्धतीची या ठिकाणी सहायता, कुठल्याही पद्धतीची मदत या ठिकाणी आपल्या समाजाकडून होता कामा नये असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल. कारण ती आपल्या जर मुळावर उठले असतील तर मग आपणही त्यांना कसं सहकार्य करायचं हा एक प्रश्न आहे. कारण त्याशिवाय ते सरळ होणार नाहीत आणि चकारीवर येणार नाहीत. त्यांनी खूप बोलले, खूप टार्गेट केलं, नको नको ते, आणि आज खरंच समाजामध्ये खूप जड चाललं हे, म्हणून हे चित्र बदलायला हवं. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळाने यामध्ये लक्ष घालावं आणि हा विषय या ठिकाणी संपला पाहिजे ही मी त्यांना विनंती करेन आणि या ठिकाणी आज थांबतो.
शुगरच घेतली होय. शुगरच नाही घेतली. मग ते साखर खातो, लय गोड खायचंच नाही.
पुढील चर्चा पुढील भागामध्ये करूया.
मग चहा तर बंद करायला सांगितलं असन.
धन्यवाद.
चहा बंद करायला सांगितलं असन.